संगीत क्लासच्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत. आपण विविध रागांचा अभ्यास दररोज करतो आहे. त्यामध्ये पहिला राग आपण जो घेतला आहे तो आहे bhupali. Bhupali रागाची थोडक्यात माहिती अशी आहे, ती आपण नेहमी लक्षात ठेवा. हा राग जो आहे कल्याण थाटातून उत्पन्न होतो. याला गायण्यासाठी रात्रीचा दुसरा प्रहर, कोणी कोणी पहिला प्रहर सुद्धा लिहितात. याची जाती औडव औडव आहे. औडव औडव म्हणजे आरोहामध्ये पाच स्वर आणि अवरोहामध्ये पाच स्वर, असा या रागाचा प्रवास आहे. या रागाचा वादी ग आणि संवादी ध. वादी म्हणजे अर्थात रागातला सर्वात महत्त्वाचा जो स्वर असतो, जो वारंवार पुढे पुढे येतो, त्याला वादी असं म्हणतात. आणि त्यापेक्षा वादीपेक्षा थोडा कमी महत्त्वाचा, पण तोही वारंवार येतो, पण वादीपेक्षा कमी येतो, त्याला संवादी म्हणतात. असा हा ग वादी आणि ध संवादी. ग म्हणजे गांधार आणि ध म्हणजे धैवत. याचा जो आलाप आहे, आरोह आहे, तो असा आहे. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. पकड. सा ध प ग रे सा. अवरोह, हा अवरोह आहे. पुन्हा एकदा आपण आरोह आणि अवरोह म्हणूया. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. पकड लक्षात घ्या. ग रे सा ध सा रे ग प ग ध प ग रे सा. पुन्हा म्हणूया. ग रे सा ध सा रे ग प ग ध प ग रे सा. तर आता आपण या रागाचं सरगम गीत गाऊया. सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध ग ग रे ग प ध सा ध प ग रे सा ग ग रे ग प ध सा ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध. अंतरा ग ग रे ग प ध सा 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 ग रे सा ग ग रे ग प ध सा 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 ध रे सा ग रे सा ध प ग रे ग प ध प ग रे सा ग रे सा ध प ग रे ग प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध. आता आपण याला तालात त्रिताल, त्रिताल हा जो ताल आहे हा सोळा मात्रांचा असतो आणि याच्या एक, पाच आणि तेरा यावर टाळी असते आणि नऊ मात्रा म्हणजे खाली, खाली म्हणजे त्याला आपण काल म्हणू, काल म्हणजे खाली, त्या ठिकाणी टाळी नसते. आणि आपल्याला इथूनच नवव्या मात्रेपासूनच आपल्याला ते कोणतंही जे आहे सरगम म्हणा किंवा एखादा छोटा ख्याल म्हणा, तो आपण नवव्या मात्र्यापासून नवव्या मात्रेपासून सुरू करतो जनरली. पण त्याला काही अपवादही असतात, काही ज्या चीज आहेत, ज्या छोटे ख्याल आहेत ते समेपासून असतात किंवा मधातच सातव्या मात्रेपासून सुद्धा असतात. आपण पुढे त्याचा अभ्यास करू करूया. आता ही जी आपण सरगम ही जी सरगम गीत शिकलेलो आहोत, तर हे सरगम गीत आपण आता गाणार आहोत, पण तालामध्ये अर्थात. ऐकूया आता ताल, पहिल्यांदा ताल समजून घ्या, मी सांगतो तुम्हाला, बघा ऐकूया. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. असं. तर आपल्याला सुरू करताना नवव्या मात्रेपासून सुरू करायचं. बघा पुन्हा मोजूया आपण.
धा तीन तीन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध ग ग रे ग प ध सा ध प ग रे सा ग ग रे ग प ध सा ध प ग रे सा ग ग रे ग प ध सा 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 ध रे सा ग ग रे ग प ध सा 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 ध रे सा ग रे सा ध प ग रे ग प ध प ग रे सा ग रे सा ध प ग रे ग प ध प ग रे सा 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 ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे सा सा ध प ग रे सा रे ग ग रे ग प ध. तर अशा प्रकारे आपण हा जो भूपाळी राग आहे याची माहिती आपण घेतलेली आहे. भूपाळी रागामध्ये अनेक प्रकारची गाणी असतात, आपल्याला तेही माहिती आहे. तर आपण यामध्ये काही गाणी आहेत जी आपल्याला माहीत आहे, लोकप्रिय आहे, परंतु आपल्याला हे माहीत नाही की हे भूपाळी रागातलं आहे. तर काही अशी गाणी आपल्या डोक्यात साठवून ठेवायची म्हणजे आपल्याला भूपाळी रागाचं स्वरूप पटकन लक्षात येईल. जसं गुलाबी लाल सुनहरे रंग दल बादल के ज्योती कलश छलके ज्योती कलश छलके. अशा प्रकारची अनेक गाणी अनेक गाणी आहेत. तुम्ही जर शोधलं, पंख होती तोड आती रे रसियान बालमा, आ पंख होती तोड आती रे रसियान बालमा. असे अनेक प्रकारची.
गाणी आपण जर शोध शोध जर घेतला किंवा आपण जर तसे कान आपले तिकडे ठेवले तर आपण नक्कीच ती जी गाणी आहे ती चांगली तयारही करू आणि आपल्याला माहीत राहील की ही गाणी या रागातली आहे. बरीच गाणी आहेत. जसं आपण क्लास सुरू करतो त्यामध्ये एखाद्या रागाचं महत्त्व समजून दिल्यानंतर, तो रागाचं स्वरूप समजून दिल्यानंतर आपण त्या रागाची गाणीसुद्धा आपण गाऊया. आता आज एवढाच अभ्यास, सर्वांनी याचं रिव्हिजन करा आणि संध्याकाळी क्लासला या.